सर्वांना नमस्कार. 1 मे या महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी तसंच संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी शहीद झालेल्या सर्वस्वांचा त्याग केलेल्या वीरांना वंदन. आपल्या कष्टांच्या परिश्रमांच्या बळावर संपूर्ण जगाचा गाडा हाकणाऱ्या सर्व कामगार बंधू भगिनींनाही जागतिक कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा. या वर्षीच्या 1 मे या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राच्या राजधानीत, देशाच्या आर्थिक राजधानीत, महानगरी मुंबईत World Audio Visual and Entertainment Summit अर्थात वेव्हज् परिषदेचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. याचा माझ्यासह समस्त महाराष्ट्रवासियांना मनापासूनचा आनंद आहे. वेव्हज् परिषद ही जगातल्या माध्यम क्षेत्रांचा वेध घेणारी देशातली तसंच जगातली सर्वात मोठी पहिली माध्यम परिषद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून तयार झालेली इतकी महत्त्वपूर्ण आणि देशातील पहिली वेव्हज् परिषद आयोजित करण्याची संधी आपल्या मुंबईला म्हणजेच महाराष्ट्राला दिल्याबद्दल आदरणीय पंतप्रधान महोदयांचं आणि केंद्र सरकारचं मी मनापासून आभार मानतो. त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. वेव्हज् परिषदेच्या माध्यमातून audio visual entertainment, social media अशा माध्यम क्षेत्रांच्या भविष्याचा वेध घेण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाची ओळख सर्वांना होण्यासाठी ही परिषद अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आजपासून 110 वर्षापूर्वी म्हणजेच 3 मे 1913 रोजी चित्रपट महर्षी स्वर्गीय दादासाहेब फाळके साहेबांनी राजा हरिश्चंद्र चित्रपटांची निर्मिती करून याच मुंबई शहरामध्ये, याच महाराष्ट्रात भारतीय चित्रपटसृष्टीचं मुळं रोवली होती. तेव्हापासून भारतीय चित्रपट उद्योगांनी केलेली प्रगती आपल्या सर्वांच्या समोर आहे. भारतीय चित्रपट उद्योगांनी आज कोट्यवधी भारतीयांच्या मनावर गारूड केलं आहे. देश विदेशातील कोट्यवधी रसिक भारतीय चित्रपटांचे, कलाकारांचे फॅन आहेत. भारतीय चित्रपट उद्योगांची गणना जगातल्या सर्वात मोठ्या आणि यशस्वी उद्योगांमध्ये होत आहे.
भारतीय चित्रपट क्षेत्राचा हा प्रवास आनंददायी, अभिमानास्पद आहे. देशाचं माध्यम क्षेत्रही त्याच दिशेनं दमदार वाटचाल करत आहे, हे सुद्धा कौतुकास्पद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन होत असलेली वेव्हज् परिषद ही देशातील माध्यम क्षेत्राच्या नव्या युगाची, नव्या प्रगतीची सुरुवात आहे. या घटनेची तुलना काही अंशी स्वर्गीय दादासाहेब फाळके साहेबांनी 100 वर्षापूर्वी केलेल्या चित्रपट उद्योगांच्या पायाभरणीशीही करता येईल. भविष्यात याची प्रगती आपल्या सर्वांना येईलच. वेव्हज् परिषदेच्या निमित्तानं देशातली, जगातली कंटेंट क्रिएटर्सची जुनी व नवी पिढी एकत्र येत आहे. या दोन्ही पिढ्यांना नवे तंत्रज्ञान, नवे प्रयोग, नवा विचार, नवी दिशा, योग्य मार्गदर्शन मिळण्याचं काम वेव्हज् समिटच्या माध्यमातून होणार आहे. आजचं युग माहिती तंत्रज्ञान, समाज माध्यमांचं युग आहे. समाजातल्या प्रत्येकजण, तुमच्या माझ्यासह जवळपास प्रत्येक व्यक्ती आज आपापल्या परीनं कंटेंट क्रिएटर <clears throat> बनलेला आहे. या नव्या माध्यम शक्तीला बळ, योग्य दिशा देण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम वेव्हज् परिषद करेल. महाराष्ट्र हे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, आर्थिकदृष्ट्या प्रगत राज्य आहे. ही प्रगती साधताना नैतिक मूल्य, आधुनिक विचार, सांस्कृतिक परंपरा जपण्याचं काम महाराष्ट्राने नेहमीच केलेलं आहे. वेव्हज् परिषदेच्या आयोजनामुळं महाराष्ट्राच्या शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, सामाजिक सुधारणा अशा सर्वांगीण प्रगतीला नवी दिशा, नवी गती मिळण्यास मदत होईल. महाराष्ट्र नैसर्गिक, सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध राज्य आहे. इथले गड किल्ले, समुद्रकिनारे, घाट रस्ते, इथले सण उत्सव, इथल्या परंपरा, इथलं लोकसाहित्य, इथल्या लोककला, लोकसंस्कृती हे महाराष्ट्राचं पारंपरिक सांस्कृतिक वैभव आहे. हे ते अनुभवण्याच्यासाठी देशविदेशातल्या पर्यटकांनी महाराष्ट्रात आलं पाहिजे, फिरलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी महाराष्ट्रात पर्यटनासाठी उद्योग, व्यापार, व्यवसाय, गुंतवणुकीसाठी यावं. आपल्याला संपूर्ण सहकार्य केलं जाईल. महाराष्ट्र ही प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी विचारांची भूमी आहे. शिवशाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महामानवांची, संत महात्म्यांची भूमी आहे. जगातले सर्वश्रेष्ठ आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्य, शौर्य, साहस, पराक्रम, पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. महाराष्ट्राच्या या भूमीत देशाची आर्थिक राजधानी असलेल्या महामुंबईत वर्ल्ड ऑडिओ Visual and entertainment summit अर्थात वेव्हज् समिटचं उद्घाटन देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होणं हा चांगला योग आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही वेव्हज् परिषद आयोजित होत असल्यानं, तसंच त्यांचा आशीर्वाद या परिषदेच्या मागे असल्यानं ही परिषद अपेक्षेपेक्षा अधिक यशस्वी होईल याचा आम्हा सर्वांना ठाम विश्वास आहे. देशातली पहिली वेव्हज् परिषद आयोजित करण्याची संधी मुंबईला, महाराष्ट्राला दिल्याबद्दल आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण सर्वांनी वेव्हज् परिषदेला आवर्जून भेट द्यावी, मुंबईला यावं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावं, संपूर्ण महाराष्ट्र फिरून इथल्या पर्यटनाचा, संस्कृतीचा, आदरातिथ्याचा आनंद घ्यावा असं देखील आवाहन मी करतो. आपल्या सर्वांचे आभार. वेव्हज् परिषदेच्या यशस्वीतेसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. सर्वांना धन्यवाद. नमस्कार.